Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परंडा शहरात शिवसेनेने जोरदार तयारी सुरू केली आहे. 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानासाठी परंडा नगरपरिषद क्षेत्रातील सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक शुक्रवार 7 नोव्हेंबर रोजी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या निवासस्थानी नुकतीच संपन्न झाली. शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार तसेच माजी आरोग्यमंत्री आणि आमदार डॉक्टर तानाजी सावंत, धाराशिव जिल्हा प्रमुख दत्तात्रय साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत येणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीत परंड्यात शिवसेना पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून आणता येतील यावर सखोल चर्चा करण्यात आली. निवडणुकीचे अचूक नियोजन आणि प्रभावी कार्यपद्धती यावर शिलेदारांनी मंथन केले. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी परंडा नगरपरिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा संकल्प केला. आढावा बैठकीत आमदार डॉक्टर तानाजी सावंत, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्तात्रय साळुंके, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर आणि आरपीआयचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे यांनी उपस्थित शिवसैनिकांना निवडणुकीच्या तयारीबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करत विजयासाठी एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले. या बैठकीला माजी नगरसेवक साबेर सौदागर, उद्योजक राजाभाऊ शेळके, माजी उपनगराध्यक्ष प्रतिनिधी मतीन जिनेरी, वाजिद दखनी, गणेश राशनकर, मसरत काझी, माजी नगरसेवक सरफराज कुरेशी, माजी नगरसेवक रत्नकांत शिंदे, माजी नगरसेवक संजय घाडगे, सामाजिक कार्यकर्ते शरीफ तांबोळी, धनाजी जाधव, राजेंद्र जाधव, इरफान शेख, वैभव पवार, जावेद पठाण, बच्चन गायकवाड, राजकुमार माने, बब्बू जिनेरी, दिलीप रणभोर, सुभाष मारकड, सत्तार पठाण, जयंत शिंदे, शंतनू मेहर, धीरज सिंह ठाकूर, शफी पठाण, सुनील जगताप, तन्वीर मुजावर, नाजिम मुजावर, संतोष सातपुते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विजयकुमार बनसोडे, दत्तात्रय रणभोर, वाहिद सौदागर, नासिर सौदागर, आजिम सौदागर, मोहसिन सौदागर, कैफ सौदागर, सोनू सौदागर, मदन दीक्षित, प्रदीप भालेकर, डॉक्टर निकेत मनोज कोळगे, प्रवीण चौतमहाल, आसिफ शेख, अल्ताफ पठाण, नूर मदारी, अजमुद्दीन मदारी, अकबर पठाण, शरीफ शेख, समीर शेख, बबलू शेख, शशी जाधव, सुरेश काशीद, मदन दीक्षित, बंटी ठाकूर, हुसेन हन्नुरे, ॲडव्होकेट सनी राशनकर, ॲडव्होकेट संदीप शेळके, सतीश मेहर, गणेश भाणवसे, दत्तात्रय भाणवसे, निवृत्ती भाणवसे, ऋषिकेश भाणवसे, अशोक भाणवसे, सागर भाणवसे, विशाल भाणवसे, किरण भाणवसे, हनुमंत भाणवसे, महेश भाणवसे, रघुनाथ भाणवसे, चांद सय्यद, मुस्तफा सय्यद, कल्याण घाडगे, उमेश घाडगे, धनाजी भाणवसे, नामदेव भाणवसे, रोहित भाणवसे, दादा भानवसे, रामेश्वर भानवसे, बबन भानवसे, चंदू काशीद, बालाजी भानवसे, समाधान घाडगे, तुकाराम भानवसे, वैभव घाडगे, ऋतुराज घाडगे, विवेक डाके, अतुल भानवसे, हनुमंत भानवसे, भीमराव भानवसे, सोपान भानवसे, ओमकार भानवसे, विलास भानवसे, दादा भानवसे, नितीन घाडगे, बळीराम भानवसे, भालचंद्र शिरस्कर, उमेश बागल, शंकू माळी, बाळू भानवसे, पृथ्वीराज भानवसे, लखन दनाने, सोहेल जिनेरी, अमोल चौतमहाल, निजाम दखणी, सद्दाम पठाण, जुबेरी जिनेरी, अकबर शेख, गौस मुंडे, शिवाजी सोनवणे, बाळराजे माकणीकर, गणेश कदम, गोविंद घोरपडे, वामन शिंदे, विलास शिंदे, यल्लप्पा काळे, कृष्णा चौधरी, अभिजित जाधव, सलीम शेख, अजहर पटेल, आकाश शिंदे, ज्ञानेश्वर शिंदे, हनुमंत जाधव, नितीन जाधव, नूर तांबोळी, अविनाश बनसोडे, किसान शेलार, राहुल शंकर बनसोडे, बदरुद्दीन शेख, अभिमान सरक, बापू शिंदे, अलीम पठाण, मुन्ना मोमीन, गुलाब पठाण, अलीम अरब, भगवान रणसिंगे यांच्यासह माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते आणि परंडा शहरातील शिवसेनेचे असंख्य निष्ठावान पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीने बैठकीला एक वेगळी ऊर्जा मिळाली आणि निवडणुकीच्या तयारीला अधिक गती मिळाली आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.